भंडारा जिल्ह्यातील तरुणांनी तयार केलं इमर्जन्सी मोबाईल ॲप. अपघात होताच दुचाकीवरील QR code scan केल्यानंतर घरच्या लोकांना मिळू शकेल तत्काळ माहिती. भंडारा जिल्ह्याच्या वरठी येथील एका तरुणाने बनविलेला आहे इमर्जन्सी हेल्प मोबाईल हा ॲप तयार केलेला आहे. अपघात होताच आपला मोबाईल लॉक असतो, मग या संदर्भात लोकांना माहिती मिळत नाही. त्यासाठी एक QR code आपल्या दुचाकीला लागला असला तर या ॲपमध्ये ज्या व्यक्तीचा नंबर घातला असेल अशा व्यक्तीला अलर्ट मिळतो आणि त्यामुळेच घरच्या लोकांना तत्काळ माहिती मिळताच आपण गुगल मॅपच्या सहाय्याने अपघातस्थळीचा लोकेशन मिळू शकतो. अशावेळी अनोळखी व्यक्तीसुद्धा या QR कोडच्या माध्यमातून अपघात झालेल्या व्यक्तींची ओळख पटू शकते आणि हे ॲप देशातील पहिलं ॲप असून नागरिकांना याची मदत नक्कीच होणार आहे.
अभय नारनवरे नावाचा व्यक्ती आहे वरठीचा. त्यानं अतिशय छान एक इमर्जन्सी हेल्प मोबाईल ॲप म्हणून चालू केलेला आहे. याचा असा आहे की आजकाल आपण बघतो की फार मोठ्या प्रमाणामध्ये अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. अपघात झाल्यानंतर गोल्डन आवरमध्ये त्या व्यक्तीला जर मेडिकल मदत मिळाली तर त्या व्यक्तीचा प्राण वाचू शकतो. तर अनेक वेळा असं होतं की अपघात झाल्यानंतर कोणाला कॉन्टॅक्ट करावा प्रश्न पडतो. मात्र अभयने फार चांगला ॲप केलेला आहे की ज्याच्यामध्ये दोन पद्धतीने आहे की तुम्ही ते ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्यानंतर त्याच्यामध्ये तुमच्या कुटुंबामधील महत्त्वाच्या तीन व्यक्तींचे तुम्ही नंबर टाकू शकता. एक तर हे ॲप अपघात झाल्या झाल्या स्वतः 30 सेकंद ते 1 मिनिटापर्यंत स्वतः एक अलार्म देतं इमर्जन्सी ज्या कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांना. ते जर नाही गेलं तर ज्या येणाऱ्या अनोळखी व्यक्तीने त्याच्यामध्ये स्कॅनर दिलेले आहेत, ते स्कॅनला जर तुम्ही स्कॅन केले तर त्या अनोळख्या व्यक्तीच्या मोबाईलमध्ये त्या अपघात झालेल्या व्यक्तीच्या घरातील व्यक्तींचे नंबर येतात. त्यांना फोन केला की त्याला तात्काळ मदत मिळू शकते. हे फार उपयोगी ॲप आहे. सर्वात जास्तीत जास्त लोकांनी त्या ॲपचा वापर करावा ही माझ्याकडून विनंती आहे.
संकल्पना असं आहे की बरेचदा आपण जात असतो. मी एकदा जात होतो आणि माझा स्वतःच ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्यानंतर कळलं की लोक आपल्याला मदत करायला खूप मागे पुढे बघतात आणि बरं देवाच्या कृपेने त्यावेळेस मी बसावलो. त्यात मी सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळे मग मला असं वाटलं की आपण काहीतरी असं करावं की जरी कोणी नसलं तर आपण त्या घटनेची माहिती आपल्या परिवाराला मिळाली आहे. आणि मग त्याच्यामध्ये जर काही कोणी इच्छुक असेल तर त्याला मी जर बोलू नाही शकलं तर माझ्या परिवाराबद्दल, माझ्या आई वडिला, माझ्या बायकोबद्दल त्यांचे जे ॲटलिस्ट प्राथमिक जे कॉन्टॅक्ट आहेत ते कसे मिळणार. तर या संदर्भामध्ये आम्ही याच्यावरती रिसर्च केलं, बरेच टेक्नॉलॉजी बघितले, फॉरेनमध्ये कसे टेक्नॉलॉजी वापरल्या जातात ते बघितले. मग त्यातला एक तोडका आम्ही काढून जे सोपी पद्धतीनं आपल्या नागरिकांना कसं, इव्हन गावातला सुद्धा नागरिक असेल त्याला कसं मदत करता येईल यातलं तोडकं काढून एक सॉफ्टवेअर आम्ही बनवला. मागच्या 3 वर्षापासून आम्ही वर्क करत आहे. आज मला संधी मिळाली माझ्या गावामध्ये आणि भंडारा जिल्ह्यातून आम्ही आमच्या गावामधून वरठी या गावामधून आम्ही याला सुरुवात करत आहे. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण भंडाऱ्यामध्ये आम्ही हे इमर्जन्सी हेल्प कार्ड देऊ. आणि कारण आपण बघतोय की आज बरेच कारणास्तव रोडावरती अपघात होतात. त्या अपघातामुळे बरेच जीव जातात. बरेचदा गोल्डन आवर्समध्ये त्यांना ती मदत मिळत नाही, त्यांचे संपर्क होत नाही. आणि बरेचदा असं असते की आपले जे मुलं असतात, माझ्यासारखे जे तरुण पिढी आहे, ते शहरामध्ये जातात. शहरामध्ये सुद्धा अपघात होते. अपघात झाल्यानंतर ते नेमकं त्यांचे आई वडील कोण आहे, त्यांचे भाऊ मित्र कोण आहेत, हे कळायला खूप कठीण होऊन जातो. आणि तोपर्यंत मेडिकल फॅसिलिटी सुद्धा त्यांना मिळत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे, जिथपर्यंत त्याचे आई वडील कोण आहेत ते कळत नाही, तिथपर्यंत मेडिकल हॉस्पिटलमध्ये सुद्धा ट्रीटमेंट होत नाही आणि या ट्रीटमेंटशी वंचित राहतात. अशा प्रकारे मला ही संकल्पना आली आणि यावरती आम्ही काम केलंय आणि एंड ऑफ the day एक फायनल प्रोडक्ट म्हणून आम्ही एक एमर्जन्सी हेल्प ॲप, खूपच सोपं पद्धतीने एमर्जन्सी हेल्प हे जर का आपण प्ले स्टोअरवरती सर्च केलं तर ती ॲप डाउनलोड होते. डाउनलोड केल्यानंतर सिम्पल तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरने लॉग इन करा आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीचे कॉन्टॅक्ट टाका. महत्वाची गोष्ट अशी, ती फॅमिली कॉन्टॅक्ट तुम्ही कधी पण बदलू शकता. उदाहरण, आज मी दिल्लीला गेलो, दिल्लीला जात आहे, तर मी एका दिल्लीतल्या व्यक्तीचं कॉन्टॅक्ट टाकलं, आल्यानंतर काढून घेतलं. अशा प्रकारे आपण एमर्जन्सीसाठी आपण सतर्क राहू शकतो. बघा, सतर्कता हे खूप महत्वाचं आहे. आणि परत मी सांगतो की हेल्मेट याचा वापर नक्की केला पाहिजे. कार चालवता तर सीट बेल्टचा वापर करा, कारण बरेच अपघात या सॉफ्टवेअर आम्ही काढल्यानंतर आम्हाला कळलं की कशा प्रकारे अपघात होतात, तर ते आपल्याच निष्काळजीमुळे असते. तर अशा प्रकारे हे ॲप आपल्याला मदत करते.